पनवेल महानगरपालिका निवडणुकीची रंगत आता वाढलेली आहे आणि आपण पाहतो की पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये सर्वच उमेदवार, महायुती असेल महाविकास आघाडीचे उमेदवार जोरदार कामाला लागलेले आहेत. पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 4 मध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात असलेले शिवसेनेचे माजी खारघर शहर प्रमुख आणि पनवेलचे शहर संघटक गुरुनाथ पाटील आपल्या सोबत आहेत. खरं तर मागील अनेक वर्षांपासून लोकसेवेतून, लोककार्यातून समाजमळामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. पनवेल महापालिका प्रभाग क्रमांक 4 मधून ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, प्रभाग क्रमांक 5 मधून आपण लढताय, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल, काय सांगाल?
सर्वांना जय महाराष्ट्र. सर्वप्रथम माझी प्रतिक्रिया असेल, पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 4, या प्रभाग क्रमांक 4 मध्ये मी अनेक वर्ष, जवळजवळ 20 वर्षापासून या प्रभागामध्ये मी एक ग्राउंड लेवलला जुळलेला एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. या विभागामध्ये मी ग्रामपंचायत सदस्य 5 वर्ष राहिलो, 2 टर्मला निवडून आलो. त्याच्यानंतर काही कालावधी भेटला दुसऱ्या टर्मला, 15 महिने, 20, 16 महिने असं त्या कालावधीत मी सरपंच होतो आणि या कालावधीमध्ये मी अनेक प्रकारची कामं या प्रभागासाठी केली.
नक्कीच गेली म्हणजे खारघर ग्रामपंचायतीच्या काळामध्ये सरपंच म्हणून किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून एक चांगली कारकीर्द तुमची राहिलेली आहे. कशा पद्धतीने लोकसेवा केली, लोकांच्या मनामध्ये ठसा उमटवल्यात, किती वर्षांपासून तुम्ही कार्यरत आहात?
मी या खारघर शहरामध्ये <clears throat> जवळजवळ 25 वर्षापासून कार्यरत आहे. खारघर शहर डेव्हलप होत असताना ते आत्तापर्यंत मी येणाऱ्या अनेक नागरिकांच्या संपर्कात आहे. या खारघर शहरासाठी अनेक प्रकारची कामं केली जी काही सांगू शकत नाही आणि ते आपल्यालाही माहीत आहे, जनतेलाही माहीत आहे की मी एक ग्राउंड लेवलला, ग्रास लेवलचा एक कार्यकर्ता आहे आणि मी जनतेसाठी अहोरात्र काम करीत असतो. निवडणूक असो नसो, मी माझा वेळ जनतेसाठी देत असतो.
नक्कीच आपण पाहिलं की खारघर शहरामध्ये काम करत असताना गुरुनाथ पाटील म्हणून म्हणजे शिवसेनेचा एक कट्टर निष्ठावंत एक लढवय्या कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून नेतृत्व राहून नेहमीच पाहिलं जात आहे. परंतु महापालिकेची निवडणूक आहे, सातत्यपूर्वक तुम्ही इथं काम करताय, पण ह्या निवडणुकीच्या अनुषंगानं कसं पाहताय? कारण शेवटी निवडणूक आहे, निवडणूक म्हटल्यानंतर लढाई आहे, अटीतटीची लढाई होणार आहे. या निवडणुकीकडे कसं पाहताय आपण?
ही निवडणूक तसं बघायला गेलं तर धनशक्ती विरोधात जनशक्ती आहे. आता जनतेने माझा विचार करायला पाहिजे, कारण मी जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र या प्रभागामध्ये काम करत असतं. आज या प्रभागामध्ये धनशक्ती विरोधात जनशक्ती अशी लढाई होत आहे आणि आपण तर बघतच आहात, जे कोणी उमेदवार माझ्या अपोजिट लढत आहेत समोरून, ते सरकारमध्ये आहेत. सरकारच्या कशा प्रकारची यंत्रणा आपण अख्ख्या देशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपण बघितले असतील कशा प्रकारची यंत्रणा फिरत आहेत आणि त्यांच्याकडे सरकार आहे, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात धन आहे. आत्ताच ऐकला जातो की खूप मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा वापर केला जातो, पण आम्ही या धनशक्तीला घाबरत नाही. सरकारी यंत्रणा जी आमच्या विरोधात काम करणार आहेत त्या यंत्रणेलाही आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही जनतेची सेवा केली, आमचा जनतेवर विश्वास आहे, जनता आम्हाला सेवेचा लाभ देणार.
आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं महायुती असेल बघ, पनवेल महानगरपालिकेमध्ये कार्यरत जी सत्ताधारी होती आणि त्याच्या विरोधात सातत्यपूर्वक महाविकास आघाडीने एक आक्रमक भूमिका घेत पनवेलमध्ये पाण्याचा प्रश्न असेल, मालमत्ता कराचा प्रश्न आहे, रस्ते असतील, गटारं असतील, या सर्व मुद्द्यांवरती त्यांना पेचात पकडण्याचा प्रयत्न केलेला होता. तुम्ही ह्या एकूणच ह्या लढाईमध्ये कसं पाहता, ह्या मुद्द्यांवरती तुम्ही लढताय?
ही लढाई जनता विरोधात जे कोण नगरसेवक झाले होते, जे नगरसेवक 7 वर्ष म्हणजे 5 वर्ष त्यांचा कालावधी नगरसेवकचा आणि 2 वर्ष जो प्रशासनाचा काल होता, ते 7 वर्षाच्या कालावधीमध्ये जनता खूप त्रस्त होती. जनता नगरसेवक हे पाहिजेतच नाही असं जनतेचं म्हणणं आहे या प्रभागामध्ये, कारण जनतेला या 7 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा या नगरसेवकांकडनं भेटली नाही. खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर नगरसेवक जनतेला पूर्णपणे माहीतच पडलेली नाही कोण नगरसेवक होते.
आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 3 मध्ये जसं तुम्ही म्हटलात की जे महायुतीचे उमेदवार असतील किंवा आणखी अपक्ष उमेदवार असतील, मोठ्या पद्धतीनं ते कामाला लागलेत. काय कसं पाहताय तुम्ही या लढतीकडे साधारणतः प्रभाग क्रमांक 4च्या?
प्रभाग क्रमांक 4 ची लढत आपल्याला सांगितलं की मी धनशक्ती विरोधात जनशक्ती आहे आणि मी जनतेचं काम केलेलं आहे एक निष्ठेने, प्रामाणिकतेने, कट्टर शिवसैनिक म्हणून जे समोर काम आलं ते मी काम आतापर्यंत 25 वर्षाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे. आपण पण बघितलं असेल, जनताही बघत आहे मी कशा पद्धतीने काम करत आहे ते, म्हणून मला माझ्या जनतेवर विश्वास आहे.
आणि परंतु ज्या पद्धतीने तुम्ही खारघर ग्रामपंचायतीच्या कार्यकाळामध्ये यशस्वी काम केलेलं आहे, 25 वर्ष लोकसेवा करताय, महापालिकेच्या कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही घेऊन प्रभाग क्रमांक 4चा विकास करणार आहात, लोकांना काय म्हणून मतदान मागणार आहात?
बघा, या नगरसेवकांकडनं 5 वर्ष पूर्णपणे फोल ठरलेले, कुठल्या प्रकारचं काम झाला नाही. ज्या ग्रामपंचायत अवस्थेत होती त्याच अवस्थेत आता हा प्रभाग आहे. जे सिडकोने डेव्हलप केला होता ती डेव्हलपमेंट उलट यांना दुरुस्ती करता आली ना, नवीन तर सोडा, जे ग्रामपंचायतने काही गावात कामं केली होती, शहरामध्ये सिडकोने कामं केली होती, ती कामं यांना दुरुस्ती करता आली नाही. नवीन तर काम कुठल्या प्रकारचं केला नाही आणि स्मार्ट सिटी नावाने फक्त बोंबलत राहिले, निधी आणला पण त्या निधीचा कुठं वापर झाला नाही.
काय आवाहन कराल तुम्ही मतदारांना, जनतेला या निवडणुकीमध्ये, म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा आपले प्रभाग क्रमांक 4चे जे उमेदवार असतील ह्यांना विजय करण्यासाठी किंवा आपणास विजय करण्यासाठी माझ्या मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एकच सांगेन, मतदारांना मी प्रामाणिकतेने विनंती करेन की आपण ह्या वेळेला तरी चुकू नका. मतदान करत असताना योग्य त्या उमेदवाराला मतदान करा, कारण जे आपण अगोदर निवडून दिलेले होते ते नगरसेवक पूर्णपणे फोल ठरलेले आहेत. 7 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा जनतेच्या हिताचा किंवा प्रभागाच्या हिताचा काम केला नाही. आपण योग्य काम करणारा ग्राउंड लेवलला नगरसेवक निवडा.
धन्यवाद. हे होते गुरुनाथ पाटील. खऱ्या अर्थानं पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 4 महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेनेचे घटक पक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आलेले आहेत. प्रभाग क्रमांक 4चा मला सर्वांगीण विकास करायचा आहे. मागच्या वेळेस जनतेने ज्या सत्ताधारी नगरसेवकांना संधी दिली ते अपयशी ठरलेले आहेत असा दावा करीत जनता मला नक्कीच विजयी करतील असा विश्वास त्यांनी या निमित्तानं केलेला आहे. साहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.